राज्याच्या राजकारणात भाजपात नेत्यांचं इन्कमिंग थांबण्याचं नाव घेत नाहीये. काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांच्यामुळे भाजप प्रवेशाकडे पुन्हा एकदा ही गोष्ट हायलाईट झाली. आधीच एकनाथ शिंदे यांच्यामार्फत शिवसेना आणि अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्यास भाजप यशस्वी झाली नव्हती. महत्त्वाचं म्हणजे एवढं अवाढव्य बहुमत झालं असताना देखील भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काँग्रेसमधून अजून अनेक नावं भाजपात येण्याचे संकेत दिले आहेत. अशावेळी भाजपाला नवीन नेत्यांची अजूनही का गरज लागत आहे असा प्रश्न निर्माण होतो आणि अशोक चव्हाण यांच्या भाजप पक्षप्रवेशाकडे पाहिल्यास आपल्याला त्याचं उत्तर देखील मिळतं. त्यामुळे अशोकराव चव्हाण यांच्यामुळे भाजपाला नेमका कोणता फायदा होणार आहे, अशोक चव्हाण भाजपाला का हवे होते आणि त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपाला नक्की कोणत्या गोष्टी साध्य करता येणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. अशोक चव्हाण यांच्यामुळे भाजपाला पहिली गोष्ट मिळणार आहे ते म्हणजे मराठा नेतृत्व. जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनानंतर राज्यात भाजप पुढे सर्वात मोठं आव्हान निर्माण झालं आहे मराठा मतदार टिकवण्याचं. त्यातच भाजपने ओबीसी समाजाच्या बाजूने उघड भूमिका घेण्याचं धोरण ठेवल्यानंतर तर भाजपाला मराठा मतदान किती मिळणार यावर साशंकता निर्माण केली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जोर जरा जास्तच असल्याने भाजप उमेदवारांपुढे मोठं आव्हान निर्माण होणार होतं. नेमक्या या क्षणी मराठवाड्यातील एक वेल इस्टॅब्लिश मराठा नेतृत्व अशोकराव चव्हाण यांच्या रूपाने भाजपाला मिळालं आहे. माजी मुख्यमंत्र्यांबरोबरच चव्हाण यांच्या माध्यमातून मराठा कार्ड वापरण्याची संधी भाजपाला ओपन झाली आहे. अशोक चव्हाण यांच्यामुळे होणारा भाजपाला दुसरा फायदा हा लगेचच होणार आहे. राज्यात सध्या राज्यसभा निवडणुकीचे पडघम वाजत आहे. राज्यातून सहा राज्यसभा खासदार निवडले जाणार आहेत. भाजपचं संख्याबळ पाहता भाजपचे तीन उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. सोबतच अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचा एक खासदार देखील सहज निवडून येऊ शकतो. तर महायुतीकडे म्हणजेच Congress, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्याकडे देखील एक उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ असल्याचं चित्र आहे. मात्र अशोक चव्हाण यांच्या Congress सोडण्याने गोष्टी बदलू शकतात. पहिली म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्याने उद्धव ठाकरे यांच्या गटाचे भविष्य एक गट की पक्ष असं अधांतरीतच आहे. सोबतच राष्ट्रवादीच्या बाबतीत देखील विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला आहे, तो देखील अजित पवार गटाच्या बाजूने. आता अजित पवार गट म्हणजे खरा राष्ट्रवादी Congress पक्ष. चुरशीची लढत अशी म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही खरी शिवसेना असल्याने विधिमंडळात शिंदेचा व्हीप टेक्निकली ठाकरेंच्या आमदारांना देखील लागू होऊ शकतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा व्हीप शरद पवार गटातील नेत्यांना सुद्धा लागू होऊ शकतो. अजून एक पॉसिबिलिटी म्हणजे राज्यसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाच्या आमदारांना त्यांच्या पक्षाच्या अधिकृत एजंटलाच मत दाखवून मतदान करता येते. अशा वेळी पक्षाकडून जो व्हीप निघाला आहे तो पाळणे क्रमप्राप्त ठरतं. त्यामुळे पक्ष सांगेल त्याच उमेदवारांना आमदारांना मतदान करायचं असतं.
अशावेळी जर ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना वेगळा अधिकृत एजंट मिळणार का याबद्दल साशंकता आहे. जर तो मिळाला नाही तर ठाकरेंच्या आमदारांना शिंदेच्या शिवसेनेच्या एजंटला आणि शरद पवार यांच्या आमदारांना अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या एजंटला आपलं मत दाखवावं लागेल. आणि जर ठाकरे आणि शरद पवार गटांच्या आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात मतदान केल्यास त्यांची सर्वच्या सर्व मतं बाद देखील होऊ शकतात. मग काँग्रेसच्या मतांना महत्त्व असणार आहे. ashok chavan यांच्या आमदारकीच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसकडे पंचेचाळीस आमदार शिल्लक आहेत. राज्यसभा उमेदवार निवडून आणण्यासाठी सध्या एक्केचाळीस मतं लागणार आहेत. त्यामुळे वरकरणी महाविकास आघाडीचा उमेदवार सहज निवडून देखील येईल. ashok chavan यांची ताकद ही केवळ एका आमदारापुरतीच मर्यादित नाहीये. त्यामुळे त्यांचे समर्थक आमदार ऐन मोक्याच्या वेळी वेगळी भूमिका घेऊ शकतात अशी शक्यता आहे. सध्या हा आकडा पाच ते दहा आमदारांचा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे काँग्रेसची ही सेफ सीट देखील धोक्यात येऊ शकते आणि महायुतीला सहाव्या सीटची देखील लॉटरी लागेल. ashok chavan यांच्या येण्यामुळे nanded loksabha सीट देखील भाजपसाठी अजून सिक्युअर झाली आहे. नांदेड हा चव्हाणांचा बालेकिल्ला होता. दोन हजार चौदाला मोदी लाटेत देखील ते निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा भाजपच्या प्रताप चिखलीकरांनी पराभव केला. चव्हाणांचा पराभव हा भाजपच्या प्रताप पाटलांनी केला असला तरी खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर यशपाल भिंगे याला कारणीभूत ठरले. भिंगे यांनी एक लाख पासष्ट हजार तीनशे चाळीस मतं घेतली. त्यामुळे काँग्रेसच्या परंपरागत वोट बँकेला भगदाड पडले. चव्हाणांची हमखास मिळणारी मते वंचितकडे वळली आणि त्याचा फायदा भाजपला झाला. ashok चव्हाणांच्या पडतीच्या काळातही भोकर, नांदेड उत्तर व नांदेड दक्षिण हे विधानसभा मतदारसंघ त्यांच्या बाजूने उभे राहिले. त्यातच आता परिस्थिती वेगळी होती. चव्हाणांनी मतदारसंघ पुन्हा बांधला होता. वंचितची ताकद देखील आता राहिलेली नव्हती. अशा वेळी नांदेड पुन्हा जिंकायचं असेल तर भाजपाला ashok chavan लागणारच होते. त्यामुळे भाजपाला चव्हाणांची अनेक फ्रंटवर गरज होतीच आणि त्यांच्या यशस्वी पक्षप्रवेश घडवून आणून भाजपने ती निकड पूर्ण देखील केली आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.